जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारमध्ये अक्षय तृतीया निमित्ताने सालदारकीसाठी दगड उचलण्याची शेकडो वर्षाची आगळी वेगळी पंरपरा असून, आज दगड उचलण्याचा हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला आहे. शेती कामासाठी गडी अर्थात सालदार निवडीसाठी पूर्वी अशा पद्धतीने गोलाकार मोठा दगड उचलून शेतगड्याची निवड केली जात असे. जो हा दगड अतिशय सजग आणि सोप्या पद्धतीने उचलेल तो उत्तम शेतगडी म्हणून त्याला वर्षभरासाठी चांगला मोबदला मिळायचा. कालांतराने अशा पद्धतीने शेतमजूर निवडण्याची पद्धत कालबाह्य झाली असली तरी आजही दगड उचलण्याची ही परंपरा आजही कायम आहे. आज नंदुरबार मधल्या माळीवाडा परिसरात अक्षय तृतीये निमित्ताने होणारी ही परंपरा या ठिकाणच्या युवक आणि ज्येष्ठांनी जतन केली असून, आज युवक दगड उचलण्याच्या या उत्सवात शामील होत या ठिकाणी दगड उचलता जवळपास सव्वा मणाचा गोल गुळगळीत असलेला हा दगड उचलताना चांगलीच कसब लागते. हा दगड उचलण्याचा उत्सव पाहण्यासाठी या ठिकाण मोठ्या प्रमाणात गर्दी देखील होत असते. या संदर्भात निलेश माळी यांनी अधिक माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अक्षय तृतीया निमित्ताने शहरातील तमाम हिंदू बांधवांना आखाजीच्या मनापासून शुभेच्छा देतो. माळीवाडा परिसरात गेल्या शंभर वर्षाहून अधिक वर्षापासून जोर आजमाईशच्या एक परंपरा म्हणजे सालदारकी ठरवण्याची एक परंपरा आजच्या दिवशी होत असते. आजपासून वर्षभरासाठी शेतकरी बांधवांना शेतीसाठी जे मदत करतात असे सालदार या ठिकाणी आपल्या ताकदीची आजमाईश करत असतो. जो व्यक्ती जास्तीत जास्त वजनाचा दगड हा जास्तीत जास्त काळ उचलून धरेल अशा व्यक्तीला जास्त मोबदला देऊन वर्षभरासाठी सालदार ठेवण्याची परंपरा माळीवाड्यातच नव्हे तर पूर्ण खानदेशमध्ये ही परंपरा सुरू आहे. परंतु आधुनिक काळामध्ये यंत्रसामुग्रीमुळे ही परंपरा लुप्त होत आहे. सालदारकी करण्यासाठी कोण तयार होत नाही. तरी देखील आज माळीवाडा परिसरात ही परंपरा सन्माननीय आमचे मित्र माणिभाऊ माळी असतील, मनोज सर असतील, अशा सर्व वरिष्ठ लोकांमार्फत ही परंपरा आज सुरू आहे. या ठिकाणी आपले तरुण मित्र हा भला मोठा जवळपास पन्नास ते साठ किलो वजनाचा दगड अव- अ, अलगदपणे आपल्या खांद्यावर उचलत असतात आणि आपली ताकद या ठिकाणी दाखवत असतात. आज ही परंपरा सुरू आहे आणि पुढे देखील ही परंपरा सुरू राहील. मी अशी माणिक बोना म्हणजे ते सुरू ठेवतील अशी त्यांना विनंती करतो आणि ही आपली परंपरा पुढे सुरू राहील आणि येणाऱ्या काळात देखील लोक आपल्या प्रकृतीकडे म्हणजे एक प्रकारचे दगड आपण उचल उचलत असतो, आपली ताकद या ठिकाणी आजमात करत असतात. मी सर्वांना या माध्यमातून पुनश्च अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा देतो.